सर, कोर्टासमोर आज न्यायालयाने कोठडी दिली आहे. कोर्टाने आयोगाने सांगितलं की दोन पुड्या ज्या आहेत त्या मिक्स करण्यात आल्या. नेमकं काय झालं कोर्टात?
नेमकं कोर्टात युक्तिवाद काय झाला?
मुळात न्यायालयीन कोठडीची कारणं जी आहेत, पोलीस कोठडीची कारणं ही मोबाईल, लॅपटॉप आणि त्यावर सापडलेलं फॉरेन्सिक आणि रासायनिक अहवालाशी निगडीत होती. युक्तिवादामध्ये आम्ही असं सांगितलेलं आहे किंवा युक्तिवाद असा केला गेला की रासायनिक अहवाल, मोबाईल याची विश्लेषणं ही अभियोग पक्षाकडे आहेत, त्यामुळे त्याच्यावरती आरोपीच्या पोलीस कोठडीची आवश्यकता नाही. तसंच मोबाईल फोन, त्याच्यावरची संभाषणं ही पहिल्या दिवसापासूनच पोलीस कोठडीमध्ये असतानाच जप्त केलेली आहेत आणि त्यासाठी स्वतंत्र कोठडीची आवश्यकता नाही. मुळात मोबाईल फोन, लॅपटॉप हे जे तंत्रज्ञानाच्या निगडीत असलेला रासायनिक अहवाल आहे हा 29/7च्याच ह्याच्यात त्याचा संदर्भ आलेला आहे, त्यामुळे वेगळ्या कोठडीची आवश्यकता नाही असा युक्तिवाद आम्ही केलेला आहे.
सर,
नाही, पण खूप आयोग म्हटले की दोन पुड्या आम्ही एकत्र केल्या,
ते नेमकं काय?
नाही, एनडीपीएसचा विषय असा आहे,
तीन पिशव्या, तीन पुड्या.
हा मी
सांगतो. एनडीपीएसचा विषय असा आहे की माझं नाव ॲडव्होकेट पुष्कर दुर्गे आहे.
सर, आधी तुमचं नाव सांगा.
आमचं असं म्हणणं होतं की जी काय तुम्हाला कॉन्ट्राबँड सापडलेला आहे तो कॉन्ट्राबँड एका पर्समध्ये सापडलेला आहे. ती पर्स एका टेबलावर होती, त्यामुळे आमच्याकडे कॉन्शियस पोझिशन जे आहे ते आमच्याकडे सापडलेलं नाहीये. त्यामुळे कोणाच्या पर्समध्ये काय होतं त्या बाबतीत आम्हाला नॉलेज नाहीये. आणि ॲट the same time ज्यांच्या जे कोण आरोपी आहेत ज्यांच्या पर्समध्ये हे जे कॉन्ट्राबँड सापडलेलं होतं त्यांना पोलिसांनी सुमोटो एमसीआर मागितलेला आहे आणि आमच्याकडे कॉन्शियस पोझिशन नसताना सुद्धा ते आमची पोलीस कस्टडी मागू शकत नाही, त्यामुळे फर्दर कस्टडी जस्टिफाईड राहणार नाही. अशा कंडिशनमध्ये आम्ही एमसीआरची मागणी केली होती.
बर सर, सर सर एक
त्यांना ऑलरेडी न्यायालयीन कोठडी दिलेली आहे.
हा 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 हा
मिनिट, एक मिनिट,
त्यांना ऑलरेडी न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. आमच्याकडे काय तपास करायचा आहे त्यांना?
काही
आमच्याकडे
एक मिनिट, एक मिनिट.
आक्षेपार्ह व्हिडिओ म्हटले ते काय आक्षेपार्ह व्हिडिओ आहे आणि तुम्ही
तुम्ही
असं काही नाही, असं आक्षेपार्ह व्हिडिओ वगैरे काही नाही.
कोर्टासमोर
ज्याचा त्याचा वैयक्तिक अधिकार आहे, ज्याच्या त्याच्या फोनमध्ये वैयक्तिक नंबर.
जामिनासाठी अर्ज करणार आहात का?
लवकरच आम्ही जामिनासाठी अर्ज करू आणि जामिनासाठी आम्ही लवकर अर्ज करू आणि
घरच्यांशी चर्चा करून अर्ज करू.
आतापर्यंत झालेला तपासाचे कागद पाहून त्याचं अवलोकन करून योग्यता करायचा का नाही हे चर्चा करून आम्ही ठरवतो.
जामिनासाठी लवकर अर्ज करू.
ठीक आहे. ताई, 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 काय सांगाल?
काय काय सांगणार तुम्ही? बोलले, कोर्टाने परमिशन दिली होती बोलण्यासाठी, बोलले, काय समोर आलं?
काय सांग
माझ्या सगळ्या वकील टीमचे मी आभार व्यक्त करेन की त्यांनी खूप चांगल्या रीतीने आमची बाजू मांडली आहे. पण हा सगळा न्यायप्रविष्ट विषय आहे, मी आधी सांगितलंय आणि माझा न्याय व्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे. जे काय असेल ते सगळ्या रीतीने सगळं सत्य
ताई, 2 दिवसापासून आर्ग्युमेंट तुम्ही ऐकताय, पोलीस रोज काहीतरी खोटं दावे केले जाते असं तुमच्या वकिलांचं म्हणणं होतं.
नाही ताई, तुम्ही
आर्ग्युमेंट आज पण वेगळी आर्ग्युमेंट होती.
न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे त्यावर बोलणं योग्य होणार नाही.
नाही, पण तुम्ही त्यांच्याशी बोललात का? कोर्टामध्ये काय वेळ दिली होती त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं?
सगळं न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यामुळे याच्यावर आज रोजी काही बोलणं नाही.
ठीक
धन्यवाद.
ठीक आहे, ओके, thank you.
Okay, धन्यवाद.